तर हा बघा सगळा हा गरम मसाला आहे, चटणी आहे, हळद, मीठ. त्याच्यात एक हा एक लिंबू पिळायचा आहे. लिंबू आहे बबले, रस आहे. हे आलं लसणाची पेस्ट आहे, आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिना. तर मीठ टाकायचं. मुरत
काय म्हणलीस?
एक तास मुरवत ठेवायचा ह्याला. ठेवला त्याला एक तास असं मुरवत ठेवायचं. तर इथं आपण कांदा तळून घ्यायचा आहे, त्यासाठी तेल ठेवलं आहे मी. आता कांदा घ्यायचा एक कुरकुरीत तळून. तर इथं पाणी न वतता ही ग्रेव्ही शिजवून घेतलं आहे. फक्त मसाल्यात शिजवायचा हा. पाणी ठेवलं आहे, खडे मसाले टाकायचे. कसं करून ठेवलेस?
चिवे जा जरा बस जा शांत तिथं. माझं बडबड नसते मध्येच.
बघ आले.
ते बघ आणि बी चाललंय त्यात.
तर हे मी आज बनवलं आहे बिर्याणी. इथं बसल्या सगळे जेवायला. ही बिर्याणी नाही आहे,
हे सिंपल खाना आहे.
साधं खाणं आहे. काय पाहिजे तुला? चमचा पाहिजे असेल तर वरचा घे.
खारडगुड झालंय.
खरं झालं.